नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बारामतीमध्ये नेमकं चाललंय तरी काय? पवार यांच्या बालेकिल्ल्यात नवा ट्विस्ट. शिवतारेनंतर या बड्या ओबीसी नेत्यांना थोपाटलं दंड. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुका जवळ येतील तसतशा राज्यातील राजकारण अनेक अनपेक्षित घडामोडी घडत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीने अद्याप सर्व मतदारसंघातील आपले उमेदवार जाहीर केले नाहीत. मात्र त्या मतदारसंघातील उमेदवार जाहीर केलेत तेथे मित्रपक्षामध्ये वाद असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. असाच एक महत्त्वाचा आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेला मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामती मतदारसंघ या मतदारसंघात रोज वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. महायुतीकडून बारामतीत उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. तर महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे येथे पुन्हा मैदानात उतरले आहेत. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या दोन्ही उमेदवार पवार घराण्यातील असून पवारांना बारामती लोकसभा मतदारसंघातील जनता कंटाळली असल्याचा दावा करत शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे अपक्ष लढण्याचा निर्णय केला आहे. शिवतारे यांच्या या भूमिकेमुळे ajit pawar आणि महायुतीची चांगलीच कोंडी झाली आहे. अशातच आणखीन वेगळा ट्विस्ट या मतदारसंघात आला आहे. तो म्हणजे ओबीसी समाजाचे नेते तथा ओबीसी बहुजन आघाडी पक्षाचे नेते प्रकाश शेंडगे यांचा पक्ष देखील आता बारामती लोकसभा मतदारसंघात उतरणार आहे. शेंडगेंच्या ओबीसी बहुजन आघाडीतून महेश भागवत हे बारामती लोकसभेची जागा लढवणार असल्याची माहिती समोर येत आहे. ओबीसी बहुजन आघाडी बारामतीच्या मैदानात उतरल्यामुळे नेमका कोणाला फायदा होणार आणि कोणाला तोटा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र राज्यातील जनतेचे लक्ष लागून असलेल्या बारामती मतदारसंघातील निवडणूक यंदा खूप अटीतटीची होणार यात मात्र शंका नाही. मागील अनेक दिवसापासून महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीतील जागा वाटपावरून चर्चा चालू होती. मात्र प्रकाश आंबेडकरांना योग्य त्या न मिळाल्यामुळे वंचितने आघाडीसोबत जाणं टाळलं, तर प्रकाश आंबेडकर यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची तयारी केली आहे. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणात नवे समीकरण उद्यास येण्याची दाट शक्यता आहे. कारण ओबीसी समाजाचे नेते तथा ओबीसी बहुजन आघाडी पक्षाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आंबेडकरांची भेट घेतली आहे. हे दोन्ही पक्षामध्ये लोकसभा निवडणूक एकत्र लढण्यावर चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. शेंडगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की या लोकसभा निवडणुकीत तिसरी आघाडी झाली तर राज्यात राजकीय भूकंप होईल. दरम्यान प्रकाश शेंडगे आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात आतापर्यंत 3 बैठका झाल्या आहेत.
23 मार्चच्या बैठकीनंतर शेंडगे यांनी राज्यात तिसरी आघाडी होईल अशी आशा व्यक्त केली होती. शिवाय आम्ही 22 जागावर उमेदवार देण्यास तयारी केली असल्याचंही प्रकाश शेंडगे यांनी सांगितलं होतं. अशातच आता बारामतीमधून महेश शेंडगे मैदानात उतरणार असल्याची माहिती समोर आल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.